नमस्कार, मी प्रतीक्षा आणि आज आम्ही आलेलो आहे खंडाळ्याला. आज खंडाळ्याला येण्याचं कारण म्हणजे आ माझे मामाची मुलं अमृता आणि श्रेयस यांचं आज शाळेमध्ये गॅदरिंग आहे. तर मी आज आलेली आहे राजेंद्र विद्यालयामध्ये. राजेंद्र विद्यालयामध्येच माझं शिक्षण पूर्ण झालेलं आहे. येथेच मी पाचवी ते बारावी शिक्षण घेतलं आहे. तर आज आपण बघणार आहोत माझी शाळा. तर ही आहे माझी शाळा. इथे मुले वेगवेगळ्या वेशभूषेत उभे होते, कारण थोड्याच वेळात आता पाहुण्यांचे आगमन होणार आहे. त्यासाठी सर्वजण पाहुण्यांच्या स्वागतासाठी थांबलेले आहेत. छान अशी रांगोळी देखील इथे काढलेली आहे. हे आमचं राजेंद्र विद्यालय खंडाळा. आज शाळा बघितल्यावर असं वाटलं, ड्युटीवरील खुर्चीपेक्षा माझा शाळेचा बाकच बरा होता आणि कामाच्या व्यापापेक्षा आमच्या सरांनी दिलेला गृहपाठ बरा होता. कितीही असला नोकरीचा लळा तरी माझ्या शाळेचा फळाच बरा होता. मोबाईल, व्हॉट्सअप, इंस्टाग्रामपेक्षा मैदानी खेळाचा थाटच मोठा होता. हरवला आहे शहरात सुख मिळवण्यासाठी, पण मित्र आणि मैत्रिणींनो तो आपला काळच बरा होता. आज शाळा बघितल्यावर खरंच मी जुन्या मित्र आणि मैत्रिणींची देखील खूप आठवण आली. आजकाल एकमेकाला भेटत देखील नाही आम्ही. अशी आहे माझी ही शाळा. आणि आता पाहुण्यांचे आगमन या ठिकाणी झालेलं आहे. थोड्याच वेळात कार्यक्रमाला आता सुरुवात होणार आहे. कार्यक्रमाला सुरुवात झाल्यावर आपण अमृता, श्रेयश, अथर्व, गायत्री यांचे सगळ्यांचे डान्स बघणार आहे. त्यांच्या हट्टासाठी आज आम्ही फक्त खंडाळ्याला आलेलो आहोत. त्यांची खूप इच्छा होती की आमचं गॅदरिंग बघायला या म्हणून, म्हणून आम्ही आलेलो आहे. New English medium school Khandala यांनी या ठिकाणी प्रमुख पाहुण्यांचे स्वागत केलेले आहे आणि आता थोड्याच वेळात कार्यक्रमाला देखील सुरुवात होईल, तेव्हा आपण सर्वांचे डान्स बघूयात. माझ्या मामाची मुलगी अमृता हिचा देखील आज डान्स आहे. माझ्या मामाची दोन्ही मुलं न्यू इंग्लिश मीडियम स्कूलला शिकत आहेत. माझे मामांचे, मम्मीचे, माझे देखील आम्हा सर्वांचे शिक्षण येथेच पूर्ण झालेलं आहे. आम्ही सगळेजण राजेंद्र विद्यालयाला शिकलेलो आहोत. ही आमची अमृता आहे आणि ह्या तिच्या सगळ्या फ्रेंड्स आहेत. तर यांचा देखील डान्स आहे आणि आता डान्सला सुरुवात होत आहे. हा आमच्या अथर्वचा डान्स सुरू झालेला आहे. या ठिकाणी सर्व मुलांनी छान असं महाभारत सादर केलेलं आहे आणि हा आहे आमच्या अमृताचा डान्स.
ठिकाणी आता अमृताचा डान्स झालेला आहे आणि आता श्रेयचा डान्स आपण बघणार आहोत.
मेरे इशारे पे तक दिल नाचा जो ट्विटर पे ट्रेंड हो गया.
नासिक के ढोल पे धन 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 नाचा तो सबका दी एंड हो गया. मेरे इशारे पे धन धन नाचा जो ट्विटर पे ट्रेंड हो गया. नासिक के ढोल पे धन धन नाचा तो सबका दी एंड हो गया. सारी दुनिया में एक ही फेमस है, मुंबई हो या और दिखा दूं तुझे मेरा वाला डांस, यह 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 मेरा वाला डांस.
वाला
तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे लढायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, खडका तुम्हाला सोसायचं नाही. आपली यारी लय
या ठिकाणी सर्वच मुलांनी छान असे डान्स केलेले आहेत आणि असा होता आमच्या अमृता आणि श्रेयसचा आजचा गॅदरिंगचा दिवस. धन्यवाद.